नमस्कार, कसे आहात सर्व? मी दिनेश सोनवणे आणि आमची टीम आपल्या AARTH Caapital या यूट्यूब चॅनेलमध्ये पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजून पुढच्या पद्धतीने अजून पुढच्या नवीन माहितीचा उहापोह करणार आहोत किंवा त्याची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघितलं याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंड या विस्तृत टॉपिकला सुरुवात केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय, त्याचा अर्थ सर्वांना समजेल, सोपं वाटेल अशा भाषेमध्ये आपण संवाद साधून सांगितलेलाच आहे. त्याचबरोबर आजचा जो व्हिडिओ आहे हाही तेवढाच महत्त्वपूर्ण आहे, कारण आपण ज्यावेळेस ते व्हिडिओ किंवा ती माहिती आपणाला सांगायचा प्रयत्न करतोय त्यावेळेस त्याच्यामध्ये एक व्यवस्थित क्रमवार्ता असावी, त्याच्यामध्ये एक सिरियल असावी, एकामागून एक ते पॉइंट्स यावेत की जेणेकरून आपल्या सर्व श्रोत्यांना ते समजायला मदत होईल, हा त्याचा किंवा त्यामागचा एक उद्देश आहे. तर त्या नियोजनाप्रमाणेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंड त्याचे टाइप्स किंवा त्याचं क्लासिफिकेशन याचे लिस्ट बघणार आहोत किंवा याची थोडक्यात चर्चा करणार आहोत. आता म्युच्युअल फंडाचे जे काय क्लासिफिकेशन किंवा त्याचे जे प्रकार आहेत, त्याचे टाइप्स आहेत, ते मुळातच कशासाठी आहेत ते मी प्रथम तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस एखादा महत्त्वाचा विषय असतो तर तो विषय तेवढाच विस्तृत असतो. विषय जेवढा विस्तृत असेल तेवढा त्याचा समजायला क्लिष्टपणा किंवा त्याची जी कॉम्प्लेक्सिटी आहे ती वाढत जाते. मग हा सगळा विचार करून श्रोत्यांना हे सगळं सोपं वाटावं, समजायला सोपं जावं या उद्देशाने आम्ही त्याचे काही टाइप्स केलेले आहेत. साहजिकच याचा सर्व अभ्यास करूनच ह्याचे टाइप्स केलेले आहेत. याचे टाइप्स करत असताना आपण तीन कॅटेगरीज करतोय. पहिली आहे बेस्ड ऑन स्ट्रक्चर. या बेस्ड ऑन स्ट्रक्चरच्या पॉइंटमध्ये त्याचे परत तीन सब पॉइंट पडतात. तो म्हणजे पहिला टाईप आहे तो म्हणजे open ended fund, second closed ended fund आणि तिसरा जो आहे त्याला आपण म्हणतोय इंटरवल फंड. असे तीन टाईप पडतात. दुसरा जो मुख्य टाईप आहे म्युच्युअल फंडाचा किंवा दुसरं क्लासिफिकेशन आहे ते आहे बेस्ड ऑन ऑब्जेक्टिव्ह, म्हणजे उद्देश काय आहेत त्याच्या बेसिसवर परत त्याचे तीन टाईप्स पडतात. तर पहिला जो आहे तो डेप्ट फंड, सेकंड जो आहे तो इक्विटी फंड आणि थर्ड जो आहे तो हायब्रिड फंड.
त्याच्यानंतर तिसरा जो मुख्य प्रकार आहे किंवा क्लासिफिकेशन आहे ते आहे बेस्ड ऑन इन्व्हेस्टमेंट स्टाईल्स किंवा इन्व्हेस्टमेंट प्लॅन जे आहेत त्याच्या बेसवर आपण तिसरा प्रकार करतोय. त्याचे उपप्रकार किंवा सब टाईप दोन आहेत, तो म्हणजे ॲक्टिव्ह फंड आणि पॅसिव्ह फंड. तर माझ्या मते आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे काही लिस्ट आहे इन्व्हेस्ट सॉरी गुंतवणूकदाराला म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत असताना खूप वेगवेगळा विषय समजून घ्यावा लागतो किंवा तो विस्तृत विषय आहे म्युच्युअल फंड. तिथं कुठलंही कन्फ्युजन नसावं म्हणून सुरुवातीलाच आपण त्याचे काही टाईप्स केलेले आहेत, म्हणजे नंतर लोकांच्या गरजांनुसार किंवा गुंतवणूकदारांच्या गरजांनुसार गुंतवणूकदार त्या टाईप्सपैकी एक किंवा एकापेक्षा अनेक फंड निवडतो, तो कशा पद्धतीने निवडतो हे सुद्धा आपण संवाद साधणारच आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे जे काही म्युच्युअल फंडाचे प्रकार आहेत ते थोडक्यात एनलिस्ट केलेले आहेत किंवा त्याची लिस्ट केलेली आहे असं म्हणणं जरा योग्य ठरेल. तर अपकमिंग व्हिडिओमध्ये आपण त्याच्यातील ओपन एंडेड फंड जो आहे याच्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. तर पुढील वेळी आपण सविस्तर चर्चा किंवा सविस्तर अभ्यास घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये जी काय माहिती आपणास मिळाली ती नक्कीच तुम्हाला उपयुक्त असेल याची मला खात्री आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत काळजी घ्या, आर्थिक फिट राहा. धन्यवाद.